नमस्ते, आपल्यासोबत आहेत सूरजच्या आत्यांचा मुलगा विनोद जाधव. तर मला सांगा, तुम्ही पण बिग बॉसच्या घराच्या त्या एंट्रीमध्ये प्रवासामध्ये होता, तर तुम्हाला काय त्या प्रवासात जाणवलं?
इथनं पहाटे 3 वाजता आम्ही गाडी चालू केली.
हं.
4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 11:30 वाजल्या म्हणजे तिथं जायला.
जागेवर.
आणि जाताना काय झालं, पनवेलच्या तिथे आहे ना पोरांनी अगोदरच त्यांना ही नाही का म्हणजे ती मॅप लावला होता, तर ते पनवेल गावातनं त्यांनी आता नवीन अटल सेतू म्हणून झाला आहे नवीन रोड, त्या मार्गे गेलो.
हं. हं, हं. अटल सेतू झाला नवीन.
तर जातानाच इथं वडाळ्यामध्ये आम्ही त्यांच्या पोरांकडून थोडा मॅप चुकला, तर वडाळ्यात अर्धा पाऊण तास गेला.
हां, हां. बरं.
तिथनं पुढं निघलो की धारावी झोपडपट्टी, तिथं अर्धा पाऊण तास गेला. आयला म्हणलं आता काय उशीर होतो काय माहीत.
हं.
मग नंतर मी ज्यावेळेस जायचो ना मुंबईला ते 10 वर्षापूर्वी, त्यावेळेस मला ते नेमका बरोबर रोड आठवला की एक्सप्रेस वे कुठला, की आपला जो आहे ना छत्रपती शिवाजी टर्मिनस, ते रोड एकदा माझ्या ध्यानात बसला सायन मार्गे तो.
हं, हं. बरं. हां. टर्मिनस. बरोबर.
मग मी तिथनं बरोबर ह्यांना आहे ना 11:30 11:45च्या आसपास ह्यांना मी तिथं दादासाहेब फाळके फिल्म सिटी गोरेगाव तिथं बरोबर ह्यांना मी 11:30 वाजता नेलं.
हं.
गेटवर गेलो तर तिथं फुल सेक्युरिटी, सेक्युरिटी म्हणजे मिलिटरीवाली सगळी, पूर्ण पूर्ण डोंगरात आहे ते, असं नाही की असं ओपनमध्ये.
हां, हां. हं, हं, हं.
तिथं गेलो की त्यांनी पास मागितलं. आम्ही सांगितलं सूरज चव्हाणला भेटायला आलो असं.
हं.
ते म्हणले पास आहे का? म्हणलं मग आम्हाला मेसेज होता एक नाही का, 1:30 वाजता तुमची एंट्री आहे.
हं. बरोबर. हं.
त्यांना सांगितलं आमच्याकडे फक्त मेसेज आहे. मग आपली शीतल नाही का सूरजची बहीण, तिने डायरेक्ट फोन लावला त्या मॅडमला की मॅडम आम्ही आले बाबा इथं.
हं. बरोबर.
मग त्यांनी डायरेक्ट त्या सरांना सांगितलं की त्यांना सोडा तुम्ही. मग तिथनं आत गेलो.
हं.
मग ह्यांचं नाही का ह्यांना मी आम्हाला गेल्या गेल्या व्हॅनिटी व्हॅनमध्ये थांबवलं.
हां, हां.
तिथं मग थांबल्यानंतर आम्हाला चहा नाश्ता जेवण हे सगळं आम्हाला वाटायचं आत्ताच नंबर येईन. त्यात काय झालं होतं की निकिता तांबोळीची आई वडील आले होते, हां त्यांच्या एंट्री ही होत्या, प्याडेदादाची मुली आल्या होत्या, हां मग सगळ्यांचं हे होतं.
हं. त्यांच्या एंट्री अगोदर घेतल्या. हं, बरोबर. फॅमिली होती त्यांची.
पण आम्हाला वाटायचं घेत्याल घेत्याल नाही का 1:30ची एंट्री घेत्याल.
हं. तुम्हाला वाटत होतं की आमचा बी लवकर नंबर यावा.
पण आम्हाला 9:30 वाजता त्यांनी आतमध्ये म्हणजे मामा मी आम्हालाही घेतलं, माझी आई शीतल सविता नाही का सूरजची मोठी बहीण सविता ह्यांना घेतलं आतमध्ये.
हं. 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 बरोबर.
मग
तर मला सांगा, सूरज अगोदर जो खेळत होता आणि आत्ता खेळतो ह्याच्यात किती बदल झाला आणि काय वाटतं किती सुधारणा झाली?
आता माझ्या आईने बी सांगितलं की सूरज व्यवस्थित खेळ, तुला पब्लिकचा फुल सपोर्ट आहे. शीतलने सुद्धा सांगितलं की व्यवस्थित खेळ, तुला फुल पब्लिकचा सपोर्ट आहे.
हं, हं.
आणि आता बघू त्याच्याने कसं काय करतोय काय नाही का.
बरं. सूरजचं आणि तुमची तिथं भेट झाली का?
आम्ही बिग बॉसला आम्ही विनंती केली, बिग बॉस आम्हाला सोडावं म्हणलं.
हं.
त्याने सुद्धा आतनं विनंती केली माझ्या आईपाशी.
हं.
आईने सांगितलं ना की मोठं दाजी आले, पिंट्या दाजी आला आहे, सचिन आला आहे नाही का, म्हणजे सगळे आले म्हणून सांगितलं.
हं, हं. हं. हां, हां.
पण नाही, त्यांचं एक रोल्स आहेत, हां
तिथं काय नियम रूल असतील.
त्याप्रमाणेच.
नाही तर माझी तर लई इच्छा झाली ती, जवळजवळ त्याला आम्ही 2 महिने झालं बघितलं नाही.
बरं, ते बिग बॉसचं घर कसं वाटलं तुम्हाला, बाहेरून असेल किंवा आतून असेल?
बघायसारखं आहे होती ती, म्हणजे मोठी फिल्म इंडस्ट्रीची ती.
म्हणजे तुम्ही ह्याच्या अगोदर तुम्हाला
आणि कधी नाही म्हणजे गेलो होतो मी मुंबईला, सारखं जायचो बी, फक्त एअरपोर्ट, कुठं इकडं लोखंडवाला कॉम्प्लेक्स, कुठं इकडं Girgaon Chowpatty, Mumbadevi, Gate of India, hanging garden.
त्या ठिकाणी नाही. म्हणजे आता सूरजमुळं तुम्हाला एवढी मोठी संधी मिळाली की तुम्ही तिथपर्यंत तरी निदान पोहोचला.
आता घरातलं आहे काय असं नाही ना की मेवणा आहे आणि मामाचा मुलगा आहे ना, त्याचा आम्हाला मोठा अभिमान आहे की इतक्या लांब तो गेला आहे आणि आपण जाऊ शकत नाही त्यासाठी.
आता
माझ्या तर घरी गोरं तुम्ही बघितलं की सगळं करून मी इतकं म्हणजे मला पण नको काय जी होईल ना ती सूरजसाठी आम्ही करतो आहे.
हे सगळं कामधंदा सोडून कुणाचे आभार मानाल थोडक्यात?
आमच्यासाठी ना राहुल बनकर ॲडव्होकेट, राहुल बनकर, संग्राम मोरे ह्यांचं खूप मोठं योगदान आहे. कलर्स मराठीवाले, परत केदार शिंदे सर यांचं खूप, अभिषेक दादा यांनी खूप सहकार्य केलं आहे.
बरं, त्यांनी संधी दिली त्यांना.
आणि सूरजला महत्त्वाचं म्हणजे त्यांनी संधी दिली की बाबा इथपर्यंत तो गेला या.
आता त्या सूरजने त्या दिलेल्या संधीचं सोनं केलं असं तुम्हाला वाटतंय का?
अहो 1001% सूरजनी ह्याचं सोनं केलं आहे, ह्यात काय अपवादच नाही. आणि माझी एक विनंती आहे की आपल्या प्रेक्षक वर्गांना की सूरजला भरपूर वोटिंग करा. तुमचंसुद्धा मी आभार मानतो, हात जोडून आभार मानतो की सूरजला भरपूर वोटिंग करा आणि सूरजला ट्रॉफीज घेऊन येऊन द्या. आणि तुम्ही सगळ्यांनी इथं या की सूरज ट्रॉफी घेऊन आला की नाही का.
असं मरीमातेसमोर काय तुम्ही असं मागणं मागितलंय का?
आई मरीमतीला माझी नाही का म्हणजे माझी वैयक्तिक ही आहे माग, म्हणजे मी मनातली मनात बोललो देवीला मला जी काय बोलायची ती, आणि ती सूरज आलेच आम्ही पूर्ण करणार आहे ती.
मागणी सूरज ज्या दिवशी येईल त्या दिवशी तुम्ही कसं जल्लोषात स्वागत करणार?
तुम्हा सगळ्यांनाच बोलवून आणि त्याचं जे आहे ना म्हणजे त्याचा चाहता वर्ग किंवा त्याचं ते सूरज अगोदरच काय म्हणला की ही जनता ही माझं मायबाप आहेत, ह्यांच्या वोटिंगमुळं मी इथपर्यंत आहे, ह्यांच्यामुळं मी आतमध्ये आतापर्यंत
बरोबर आहे. आणि तो वारंवार ते बोलून दाखवतो.
बोलून दाखवतोय. आणि हे खरंच आहे, ही प्रेक्षकांनी उचलून धरले म्हणून तर सूरज आतमध्ये आहे.
बरोबर आहे. आजपर्यंत आहे तो 61-62 दिवस साधारण होत आले.
हो, नाही तर कोण, हो चांगली चांगली बाहेर आलेत.
बरोबर आहे.
हो, आणि पब्लिकला माझ्या अजून एकदा मी सांगतो की पब्लिकला माझी विनंती आहे, तुम्ही सूरजला फुल वोटिंग करा, फुल सपोर्ट करा आणि ट्रॉफी घेऊन येऊन द्या.
तर हे होते सूरजचे दाजी. तर सर्वांनी सूरजला वोट करावा असं त्यांनी विनंती केलेली आहे. धन्यवाद.